हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे 1:30 आणि इथे बघू शकता अंद्रिज बाबूने छान मस्त दाखवते. अंद्रिज बाबूने छान मस्त झोपून घेतलेला आहे 1:30 वाजता. त्याला ॲक्च्युअलमध्ये आली होती झोप 10:30 वाजता, पण त्याने काहीच खाल्लं पिल्लं नव्हतं. रात्री काय केला त्याने, रात्री लवकर जेवला तूप भात एक नाही, 8:30 8:45 वाजता त्यानं खाल्ला. त्याच्यावरती त्याला झोपू दिलं नव्हतं म्हणून रात्री 11:30 12 वाजता त्याने कल्टी मारली. रोजचं टायमिंग 1:30 वाजताच आहे, पण काल लवकर झोपला होता तो. सकाळी उठून भूक लागली असेल म्हणून झोपू दिलं नव्हतं त्याला. 10:30 वाजता झोप आली होती, सकाळी पण लवकर उठला होता आज आणि झोपू दिलं नव्हतं त्याला. मग खाऊन पिऊन आंघोळ करून खेळला, पण त्याची झोप मोड झाली, खेळला. पण आता परत खेळून खेळून त्याला झोप आली. आता म्हणून झोपू दे, खाल्ले पिले, एकदा खाऊन झोपले ना मग काही टेन्शन नसते. बिना खाता झोपलं की मला लय टेन्शन येते. पोरगं तसंच झोपलं, खाल्लं नाही पोराने काय असं वाटत राहतं मनाला. सो त्याने एकदा काहीतरी खाल्लं ना पोट भरून, मग काय टेन्शन नसते, निवांत असतो. असो हाय ग. चला जरा ब्लॅक टी करून पिणार आहे मी, खरं सांगते मला तर ब्लॅक टी पियावीशी वाटत आहे थोडीशी. शुद्ध भाषेत सांगायचं झालं तर कोरा चहा, <laughs> कोरा चहा करून प्यावासा वाटत आहे. तुला कोरा चहा करून पिणार आहे मी आत्ता. हे ग, कंटाळा आला की कधी करून प्यायचं तेवढंच. एकटीला करणार आहे, या छोट्या टोपामध्ये करते मी, मला बास होईल एवढा एकटीला. छान इथं मस्त ब्लॅक टी होत आहे, ब्लॅक टी घेऊया. चलो आता अजून माझ्या कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत. किती जरी कामं करा, घरातली कामं काय आवरत नाहीत. काय म्हणतात, घरातली कितीही कामं जरी आवरली तरी कामं काय संपत नाहीत. आज काय म्हणतात, किती जरी लवकर लवकर उठून आणि किती जरी करण्याचा प्रयत्न केला, एखादं दुसरं काम वाढत जातं वाढत जातं आणि काम काय संपत नाहीत, वाढत जातं. सो आज आधीच लवकर आवरलं होतं मी. आज त्याचं मला वाटतं 11 11:30 वाजता सगळं पूर्ण खाणं पिणं शी सू सगळं सगळं त्याचं झालं होतं. माझं पाठीमागं ठेवलं, त्याचं आधी आवरलं, कारण त्यानं नाही काय केलं की मला टेन्शन येते मग खाणं पिणं नाही व्यवस्थित झालं की. सो माझ्या चपात्या बाजूला ठेवल्या, त्याच्यापुरती एक चपाती बनवली छान मस्त तूप लावून, दूध चपाती गरगरीत एक चपाती खाल्लेला आहे. त्यांनी पोट भरून खाल्ले की काय टेन्शन नसतं सोडा. हे असं आहे म्हणून ती कपड्यांच्या घड्या घालायच्या वगैरे थोडंसं लेट झालं आम्हाला. असो कधीतरी स्वतः काय म्हणतात स्वतःसाठी रिलॅक्स होऊया असं म्हणून मी आता काय म्हणतात ब्लॅक टी केली होती माझ्या स्वतःसाठी. म्हणलं असू दे, सगळ्यांना आपण करून देतो, आपल्यासाठी जरा करून पिऊया <laughs> म्हणून कोरा चहा केला होता मी. आवरायचा आहे, आवरायला काय कधी किती आपल्यालाच आवरायचं आहे, आपणच करायचं आहे, कधी तर करा येईल म्हणून थोडं रिलॅक्स होऊया, चहा घेऊया आपण.
सो चला, चहा वगैरे घेतलेला आहे, थोडं रिलॅक्स होऊया आणि मग बाकीची राहिलेली कामं करूया. कामासाठी आपण आहोत, आपल्यासाठी कामं नाही, हा रूल कधी पण फॉलो करून चला. कारण काय म्हणतात, त्या कामाच्या पाठीमागं राहिलं की मग स्वतःकडे दुर्लक्ष होतं. सो कधी व्हायचे तर होतं तिकडं असं म्हणून मी करते. दिवसभर कामच करायचे आहेत, किती जरी केले तर काय संपत नाही. असू दे, करा येईल करा येईल करायचे असो. सो आज काय म्हणतात, आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. आज आहे ओंकार काकांचा बड्डे. त्याचा ब्लॉग तुम्हाला संध्याकाळी येईल, आत्ता काही नाही आहे, संध्याकाळी येईल त्याचा ब्लॉग. आणि काय म्हणतात, बड्डेची जी आमची लिस्ट आहे ती मार्च महिन्यापासून सुरू होते आणि आदिराजच्या बड्डेला नोव्हेंबर महिन्यात ती लिस्ट बंद होते असं म्हणावं लागेल. मार्च महिन्यात सगळ्यात पहिला माझा बड्डे असतो 8 मार्च. त्यानंतर मग एप्रिल महिन्यात आदिराजचे दोन काका असतात, हर्षद काका आणि सनी काका, असे दोन काका असतात त्याचे. त्यांची दोघांचे एप्रिल महिन्यात असतात. त्यानंतर एप्रिल झाल्यानंतर मे महिन्यात पलीकडं आत्ती आणि मामा त्यांची ॲनिव्हर्सरी असते 6 तारखेला. त्यानंतर मे महिना झाला की जून महिन्यात मग आदिराजी इकडची आजी आणि तिकडचे बाबा, असं दोघांचा 1 जूनला बड्डे असतो. 1 जून झाल्यानंतर ना मग 2 जुलैला ओंकार काकाचा बड्डे असतो. ओंकार काकांचा बड्डे झाल्यानंतर ना ऑगस्ट जुलै झाल्यानंतर ऑगस्ट महिन्यात आमची ॲनिव्हर्सरी असते आदिराच्या मम्मी पप्पांची. आमची ॲनिव्हर्सरी झाल्यानंतर ना आदिराच्या पप्पांचा बड्डे असतो सप्टेंबर महिन्यात 12 तारखेला. सप्टेंबर महिन्याला 12 तारखेचा बड्डे झाला की ऑक्टोबर महिन्यात आत्ती असतात, आत्तींचा बड्डे असतो, पलीकडच्या आत्तींचा बड्डे असतो. किती सॉरी, मला तारीख एवढी लक्षात नाही त्यांच्या बड्डेची, <laughs> विसरले मी. I think काहीतरी 12 का असंच काहीतरी आहे, मला आठवेना झालं आहे आता, पण असतो ऑक्टोबर महिन्यात आत्तींचा बड्डे असतो. त्यानंतर ना मग ऑक्टोबर झाला की नोव्हेंबरला आदिराचा बड्डे, आणि असे काय March to November असे आम्ही महिन्याला बड्डेच करत असतो. महिन्याला आम्ही केक कापत असतो. असे आमच्या बड्डेंची लिस्ट आहे, ती काय संपत नाही. आणि खरं सांगायचं झालं तर ह्या लिस्टमध्ये सामील व्हायला मला ऑक्टोबर महिन्यात आदिराज ह्यासाठीच नको होता की अजून एक पुढच्या महिन्यात आपण बड्डे करूया, म्हणून आदिराज मला नोव्हेंबर महिन्यातच पाहिजे होता आणि तो नोव्हेंबर महिन्यातच झालेला आहे. आदिराज शेवट आहे 10 नोव्हेंबर. आदिराजचे झाले की मग सगळे बड्डे संपतात, राहतात फक्त थोडेसे. डिसेंबर महिना एक राहतो आणि पुढचे 2 महिने राहतात, सुरुवातीचे 2 महिने राहतात, जानेवारी आणि फेब्रुवारी. बघू जेव्हा आदराच्या काकांचे ना लग्न होतील ना तेव्हा सांगायचं त्यांना, तुमची पोरांना नाही जानेवारी फेब्रुवारी महिन्यात किंवा डिसेंबर महिन्यात करा, म्हणजे आपल्या वर्षाचे सगळे बड्डे पूर्ण होतील. असं असं असते बड्डेचं. आमच्या बड्डेचं व्लॉग तुम्हाला संध्याकाळी येईन. ग काय खरं नाही. असो बड्डे करूया आपण संध्याकाळी ओंकार काकाचा. तोपर्यंत चला तुम्हाला जर आज बाहेरचं वातावरण दाखवते. तुमच्याकडेही असंच वातावरण आहे का सांगा मला नक्की. बाहेरचं वातावरण सध्या तरी असं आहे ढगाळ. माऊ आदरेची म्याव. खरा आदरेश बाबू झोपलेला आहे. परी सायकल चालवालीस? बरं वाटते का परी?
असं आहे सध्या तरी बाहेरचं वातावरण. छान मस्त कळी लागलेली आहे. मला काय झालं काय माहित, अचानकच सुकलं हे झाड. ह्यांना ना, ह्या झाडांना ना ॲक्च्युअलमध्ये खाली लावायला हवं आहे जमिनीत, कारण त्यांना कोंडीत जागा पुरेना झालं, त्यामुळे त्याची पानं वगैरे पिवळी पिवळी पडलेली आहेत. असो, चला, असं आहे सध्या तरी बाहेरचं वातावरण. चला, बाहेरचं वातावरण तर तुम्हाला दाखवलेलं आहे. राहिलेली कामं या कपड्याच्या घड्या वगैरे आहेत तर घालून घेते मी आता. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये म्हणणार नाही मी, भेटूया आपण संध्याकाळी. संध्याकाळी तुम्हाला बड्डेचा ब्लॉग येईलच नक्की. तोपर्यंत बाय बाय.